रिया ऑफिसमधून घरी पोहोचली तेव्हा तिची नणंद हॉलमध्ये आईसोबत बसून बोलत होती. समोर चहा नाश्त्याचा ट्रे पडलेला होता. तोंडात भजी टाकत कावेरी म्हणाली, वहिनी आता येत आहेस? यायला किती उशीर केलास? इथे तुझी सासू एकटी किचनमध्ये काम करत आहे आणि तुला काही काम करायला नको. तुम्ही जाणून बुजून उशिरा आलात का, की तुम्हाला चहा आणि नाश्ता बनवण्यापासून ब्रेक मिळावा? आमच्या घरी माझ्या सासूबाईंना स्वयंपाकघरात जाण्याची गरज पडत नाही, कारण मी स्वयंपाकी ठेवला आहे. रिया खूप थकली होती, त्यामुळे तिला तिच्या नंदेशी भांडणे योग्य वाटलं नाही. म्हणून ती हळूच म्हणाली, असं नाहीये ताई, आज ऑफिसमध्ये एक महत्वाची मीटिंग होती, त्यामुळे मला यायला उशीर झाला. तेव्हा कौशल्याताई म्हणाल्या, अरे बाळा, तू असं का बोलत आहेस? मी दिवसभर घरीच असते. मी संध्याकाळचा चहा आणि नाश्ता तयार केला आहे, तर त्यात काय अडचण आहे? जा सुनबाई, हात तोंड धुवून परत ये, मग गरमागरम चहा पी. मी सोबत कांदा भजी बनवली आहे. सासूबाईंचे बोलणे ऐकून रिया हसली. तिची सासू खूप छान होती. ती नेहमी तिच्याशी प्रेमाने वागायची. त्यांनी तिच्या कामातील आव्हाने समजून घेतली होती आणि तिला घरातील कामातही मदत करत असायच्या. पूर्वी घरात मोलकरीणही नव्हती, पण रिया घरात आली आणि ऑफिसला जाऊ लागली तेव्हा तिने कामवाली बाई सुद्धा ठेवली होती आणि त्या बाईचा पगार रिया स्वतःच्या पगारातून देत होती. नोकरीसोबत तिने घर सुद्धा खूप सहजतेने सांभाळले होते. ऑफिसवरून येताना रिया ताजी फळे आणि भाज्या घेऊन येत असायची आणि ती आठवड्यातून एकदा जाऊन राशन पाण्याच्या वस्तू खरेदी करत असायची. ती रविवारी घराची साफसफाई करायची आणि कपडे रोज सकाळी वॉशिंग मशीनमध्ये धुतले जायचे. सासू सासरे यांना डॉक्टरकडे घेऊन जाणे, त्याची औषधं घेणे असो, रिया अगदी सहजतेने करत असे. दिवसाही ती सासू सासऱ्यांना फोन करून त्यांची चौकशी करत असायची की त्या लोकांनी औषधं घेतले की नाही. असो, तिचे सासू सासरे खूप समजदार होते, त्यामुळे ते स्वतःची सहज काळजी घेत होते आणि त्यांच्या मुलाला आणि सुनेला कधीही कशासाठीही त्रास देत नव्हते. त्यांचा मुलगा आणि सून घरी आल्यानंतर त्यांना घरात चांगले वातावरण मिळावे यासाठी त्यांनी नेहमीच प्रयत्न केले, जेणेकरून त्यांना बाहेरचा थकवा आणि तणावातून थोडा आराम मिळावा. पण कावेरीची विचारसरणी थोडी वेगळी होती. घरची कामं आपली वहिनी करते की नाही हे पाहण्यासाठी ती नेहमी वहिनीच्या मागे लागलेली असायची. ती घर स्वच्छ ठेवते की नाही, सोबत तिला ही सुद्धा अपेक्षा होती की रिया जोपर्यंत घरी असते तोपर्यंत ती स्वयंपाकघरात किंवा घरातील काही कामामध्ये व्यस्त असावी. जेव्हा तेव्हा तिला तिची वहिनी आरामात बसलेली दिसायची तेव्हा ती तिला काहीतरी काम करायला सांगायची. यामुळे रियाला थोडं वाईट वाटायचं, पण तिला वाटायचं की आपल्या नंदेचं लग्न झालंय, मग तिला त्रास कशाला, सासू आणि सासरे चांगले आहेत ना. पण कौशल्याताईंना हे सर्व आवडलं नाही.
वहिनी.
तिच्या कामात जास्त पडू नको असे आपल्या मुलीला वारंवार समजून सांगायच्या.
ती कोणत्याही प्रकारे घर सांभाळत असली तरी ती अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळत आहे. तिचं सासरचं घर त्याच शहरात असल्यानं कावेरी रोज तिच्या माहेरच्या घरी येत असे आणि ती तिच्या आई वडिलांच्या घरी यायची आणि तिची वहिनी काय करते की नाही हे जाणून घेण्यासाठी तिच्या वहिनीवर लक्ष ठेवण्याचा प्रयत्न करायची. ती किती विश्रांती घेत आहे. दरम्यान काही दिवसांपासून रियाची तब्येत ठीक नव्हती. ती डॉक्टरकडे गेली आणि तिने स्वतःची तपासणी करून घेतली. तेव्हा डॉक्टरांनी काही टेस्ट लिहून दिल्या. टेस्टचे रिपोर्ट आल्यानंतर समजले की रियाच्या शरीरामध्ये रक्ताची आणि व्हिटॅमिन डी ची कमी आहे. त्यासोबतच तिचे कोलेस्ट्रॉल सुद्धा वाढलेले आहे. डॉक्टरांनी तिला सकाळ संध्याकाळ चालायला सांगितले आणि आहाराची काळजी घेण्यासही सांगितले. आता रियाला इतकं काम करायला लागायचं की त्या कामामुळे तिला चालायला जाण्यासाठी स्वतःची काळजी घ्यायला वेळ मिळत नव्हता. शेवटी तिने खूप विचार केल्यानंतर घरात सांगितले की स्वयंपाकी ठेवण्याची गरज आहे. तेव्हा घरातील सर्वांनी लगेचच तिच्या बोलण्याला होकार दिला. त्यामुळे एक आठवड्यानंतर लगेच घरामध्ये स्वयंपाक करण्यासाठी एक बाई येऊ लागली होती. घरात स्वयंपाक करण्यासाठी बाई येऊ लागल्या कारणाने घरातील थोडे काम कमी झाले होते. त्यामुळे रिया सकाळी सकाळी चालण्यासाठी जाऊ लागली. कारण सकाळी चालून आल्यानंतर घरची थोडीफार कामे करून रिया ऑफिसला निघून जायची आणि संध्याकाळी ऑफिसवरून घरी आल्यानंतर थोडा वेळ ती पार्कमध्ये जायची. आता ती स्वतःसाठी थोडा वेळ काढू लागली होती. त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर चैतन्य येऊ लागले होते. असेच आनंदात दिवस निघून जात होते. पण एक दिवस संध्याकाळी दिवसभर थकून रिया घरी येते तेव्हा स्वयंपाक करणारी बाई तिला चहा नाश्ता आणून देते. तेव्हा अचानकपणे रियाला आपल्या आईची आठवण झाली, कारण तिची आई सुद्धा तिच्या खाण्यापिण्याची अशीच काळजी घेत असायची. आता तिच्या मनाला एक वेगळी शांती मिळत होती. तिने चहाचा कप हातात घेऊन एक घोट चहा प्यायल्यानंतर टीव्हीचा रिमोट घेतला. तेवढ्यातच तिच्या नंदेने येऊन लगेच रियाच्या हातातून टीव्हीचा रिमोट खेचून घेतला आणि म्हणाली, अगं माझं लग्न झालं आहे म्हणून या घरावर तुझा राज चालणार नाही. उद्यापासून ही जेवण बनवणारी बाई येणार नाही. मला न विचारता ही जेवण बनवण्यासाठी बाई तू का ठेवलीस? अगं घरातील सुनेने आराम केला तर घर निर्जीव होऊन जाते. घरातील सुनेने हातपाय हलवले तरच ती चांगली वाटते. तेव्हा रियाने आपल्या नंदेला असे उत्तर दिले की तिची बोलतीच बंद झाली. रियाने आपल्या नंदेच्या हातातील टीव्हीचा रिमोट परत आपल्या हातात घेतला आणि म्हणाली, ताई, तुम्हाला असे वाटत असेल की मी आराम केल्याने हे घर निर्जीव होऊन जाईल तर हे घर निर्जीव होऊ द्या, पण तुम्ही असे का करत नाही? तुम्ही तुमच्या सासरी तुमच्या सासरच्या घरात प्राण भरा. हे ऐकल्याबरोबर कावेरी रागातच म्हणाली, वहिनी तू हे काय बोलत आहेस? तेव्हा रिया आरामात सोफ्यावर बसत म्हणाली, मी योग्य तेच बोलत आहे ताई. जर तुम्हाला असे वाटते की घरातील सुनेने आराम केल्यावर घर निर्जीव होऊन जाते, तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरातील सून आहात, पण तुम्ही सुद्धा इथे येऊन दिवसभर आराम करत असता, त्यामुळे तिकडे तुमचं घर निर्जीव होत असेल. त्यामुळे सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या घरामध्ये जीव घाला, तुमचे स्वतःचे हातपाय हलवा, मग इथे येऊन मला ज्ञान शिकवा. तुम्ही तर कुठे नोकरी सुद्धा करत नाही, तरी सुद्धा तुमच्या सासरच्या घरी तुम्ही 2 वेळचं जेवण बनवण्यासाठी कामवाली बाई ठेवली आहे. तुम्हाला तर तुमच्या सासू सासऱ्यांना जेवण गरम करून द्यायला सुद्धा कष्ट पडतात. तुम्ही कारण नसताना इथे येऊन पडून राहता का? तर तुम्हाला तुमच्या सासू सासऱ्यांची सेवा करायला लागू नये. एवढं करून सुद्धा तुमचं भागत नाही तर तुम्ही माझ्या मागे लागता. मी माझं कर्तव्य नीट पार पाडत आहे की नाही हे मला दाखवून देण्या अगोदर तुम्ही तुमची स्वतःची कर्तव्य पार पाडा. मला परिपूर्ण सून बनवण्याचा प्रयत्न करण्या अगोदर तुम्ही स्वतः एक चांगली सून बनवून दाखवा. त्यानंतरच तुम्ही इथे येऊन मला ज्ञान देण्याचा प्रयत्न करा. मी नोकरी करते, सोबतच घराची सर्व व्यवस्था खूप चांगल्या प्रकारे बनवून ठेवली आहे की माझ्या घरात कोणालाही कोणत्याच गोष्टीची परेशानी व्हायला नको. पण तुम्ही काय करता? तुम्हाला जेवण बनवायचे नाही, झाडू पोछा करायचं नाही, सासू सासऱ्यांची सेवा करायची नाही, मग तुम्हाला काय करायचं आहे? फक्त सकाळी सकाळी माहेरी निघून यायचे, दिवसभर इथे बसून वहिनीच्या कामात चुका काढायच्या. रियाचे एवढे बोलणे ऐकल्याबरोबर कावेरीचा चेहरा रागाने लाल झाला. ती लगेच कौशल्याताईंना आवाज देत म्हणाली, आई कुठे आहेस तू? लवकर इकडे ये. बघ वहिनी मला काय काय बोलत आहेत. कौशल्याताई आल्या आणि म्हणाल्या, काय झाले बाळा? तेव्हा कावेरी रागातच म्हणाली, बघ आई, वहिनी मला काय काय ऐकवत आहे, ही मला चांगली सून बनवण्याचा पाठ देत आहे. तेव्हा कौशल्याताई स्मित हास्य करत म्हणाल्या, मग तू एवढ्या दिवसापासून माझ्या सुनेसोबत काय करत होतीस? तू सुद्धा माझ्या सुनेला एक चांगली सून बनण्याचे गुण शिकवत होतीस ना? त्यामुळे त्या बदल्यात तिने 2-4 गुण तुला शिकवले तर त्यात तू वाईट म्हणून घेऊ नकोस बाळा. तेव्हा कावेरीताई रागातच म्हणाल्या, आई आता तुझे सुद्धा सुरू झाले? कोणाला विचारून ह्या घरात जेवण बनवण्यासाठी बाई ठेवली? काय तू आत्तापासूनच मला परकी समजू लागली आहेस का? एवढा मोठा निर्णय घेण्या अगोदर मला सांगितले सुद्धा नाहीस. कौशल्याताई अगदी हळू आवाजात म्हणाल्या, हे बघ बाळा, तू तुझ्या घरी आम्हाला विचारून जेवण बनवण्यासाठी बाई ठेवली होतीस का? जर तू तुझ्या घरात जेवण बनवण्यासाठी बाई ठेवू शकतेस तर माझी सून तिच्या घरामध्ये जेवण बनवण्यासाठी बाई का ठेवू शकत नाही? शेवटी हे माझ्या सुनेचे सुद्धा घर आहे. जर ती घरासाठी कोणता निर्णय घेत आहे तर त्यामध्ये तुझं मत घेण्याची काय गरज आहे? तू तुझ्या घरामध्ये कोणता निर्णय घेतेस तेव्हा तुझ्या वहिनीला विचारतेस का? त्यामुळे तू तुझ्या वहिनीकडून अशी अपेक्षा ठेवत आहेस की कोणतेही काम करण्या अगोदर तिने तुला सांगावे?
वहिनीचे जाऊ दे ग, कोणतेही काम करण्या अगोदर तू तुझ्या नंदेला सांगतेस का? किंवा एखादे काम करण्या अगोदर तिला विचारतेस का? त्यामुळे माझी सून तुला विचारेल. आता रागात असणारी कावेरी एकदम शांत झाली होती, परंतु तिच्या लाल झालेल्या चेहऱ्याकडे पाहून असे वाटत होते की तिच्या आतमध्ये जणू काही ज्वालामुखी धगधगत आहे. परंतु रियाला आता कावेरीच्या रागाने काहीच फरक पडत नव्हता, कारण तिची सासू तर तिच्या सोबत होती. कौशल्याताई तरी काय करणार होत्या? एवढ्या दिवसापासून त्या आपल्या मुलीला समजवण्याचा प्रयत्न करत होत्या की कावेरी, तू तुझ्या वहिनीच्या मागे पडू नकोस, ती जसं घर सांभाळते तसं तिला सांभाळू दे. परंतु कावेरी कौशल्याताईंचं काहीच ऐकत नव्हती. त्यामुळे कौशल्याताईंनी सुद्धा आज निर्णय घेतला होता की चुकीच्या गोष्टीसाठी त्या आपल्या मुलीची साथ देणार नाही, कारण कौशल्याताईंना माहीत होते काहीही झाले तरी आपली सून रिया या घराला खूप चांगल्या प्रकारे सांभाळत आहे. त्यामुळे विनाकारण तिला बोलून नाते खराब करण्यात काहीच अर्थ नाही. तेवढ्यातच कावेरीने आपली पर्स उचलली आणि रागातच म्हणाली, ठीक आहे आई, जर हे घर तुम्हा लोकांचं आहे तर मी इथे काय करत आहे? आता मी कधीच इथे येणार नाही. एवढं बोलून कावेरी रागातच तिथून निघून गेली. तेव्हा कौशल्याताईंना खूप वाईट वाटत होते की आपली मुलगी आपले बोलणे समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही. 1-2 महिने कावेरी खूप नाराज राहिली. ती आपल्या माहेरच्या घरी येत नव्हती. पण तेवढ्यातच कौशल्याताईंचा जन्मदिवस आला. तेव्हा रियाने फोन करून कावेरीला घरी येण्याचे आमंत्रण दिले. तसेही कावेरीला सुद्धा आपल्या माहेरच्या घरीची आठवण येत होती, पण ती आता कोणत्या तोंडाने आपल्या माहेरी येणार होती? कारण ती स्वतः सर्वांना धमकी देऊन गेली होती की मी आता कधीही या घरात येणार नाही. परंतु तिच्या वहिनीने जेव्हा फोन केला तेव्हा कावेरीला तिच्या माहेरी येण्याची एक संधी मिळाली. आता जेव्हा कावेरी आपल्या माहेरच्या घरी आली तेव्हा ती म्हणू लागली, वहिनीने मला खूप आग्रह केला त्यामुळे आली, आणि तसंही आईचा वाढदिवस होता म्हणून मी आली आहे. एवढं बोलून ती आपल्या आईला मिठी मारून रडू लागली. तेव्हा कौशल्याताईंनी प्रेमाने तिच्या पाठीवर हात फिरवला, तिला शांत केले. पण तिच्या मान सन्मानामध्ये रियाने आणि कौशल्याताईंनी कोणतीच कमतरता ठेवली नाही. हळूहळू वाढदिवसाची पार्टी रंगत गेली आणि कावेरीच्या पार्टीचा आनंद घेऊ लागली. परंतु आता कावेरी समजून गेली होती की तिला आपल्या माहेरच्या घरात ढवळाढवळ करून चालणार नाही. मित्रांनो, आपली इज्जत आपल्याला आपल्याच हातात असते. लग्नानंतर जेव्हा आपल्या सासरी वहिनी येते तेव्हा तिचा संसार तिला सांभाळू द्यायचा आणि प्रत्येक नंदेने आपल्या वहिनीबरोबर एक प्रेमाचे नाते तयार करण्याचा प्रयत्न करायला हवा. पण कधीही तिच्या कामात चुका काढण्याचा प्रयत्न करू नये किंवा तिच्याबरोबर कोणत्याच गोष्टीवरून वाद घालण्याचा प्रयत्न करू नये, कारण घरातील मुलगी लग्न झाल्यानंतर कोणाच्या तरी घरची सून बनते. हा विचार प्रत्येक मुलीने करायला हवा, कारण लग्न झाल्यानंतर सासरचे घर आणि स्वतःचा संसार सांभाळण्याची जबाबदारी सुनेची असते, त्या घरात असणाऱ्या मुलीची किंवा लग्न झालेल्या मुलीची नसते.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली का? जर कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.